बातमी मुंबईमधून. मुंबईमध्ये हायटाईडचा इशारा दिला गेलाय. पावसानं मुंबईमध्ये विश्रांती घेतली असून मुंबईत गार वारा आणि ढगाळ वातावरण आहे. या मोसमाचा आनंद घेण्यासाठी मरीन ड्राईव्ह परिसरात मुंबईकरांनी गर्दी केलेली आहे. मरीन ड्राईव्ह परिसरात समुद्राच्या उंच लाटा उसळतायत. या ठिकाणचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
आठवड्याचा आज पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसानिमित्तच जे आहे हवामान विभागाने चार पूर्णांक पंचेचाळीस मीटरच्या हायटाईड जी आहे ती वर्तवलेली आहे आणि त्यानुसारच सध्या मी मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये आहे. बघू शकतो या ठिकाणी पावसाने मागील मुंबईमध्ये चार दिवसांनंतर जी आहे उसंती घेतलेली आहे. कुठेतरी पाऊस जो आहे तो थांबलेला आहे, पण तरी मात्र आज हायटाईड वर्तवण्यात आली आहे आणि त्याच निमित्ताने या ठिकाणी असंख्य मुंबईकर जे आहेत ते हायटाईडचा मजा घेण्यासाठी या आलेले या ठिकाणी आलेले आहेत. खरं पाहायला गेलं तर मरीन ड्राईव्हचा जो कट्टा आहे, कट्ट्यावर जाण्यासाठी पोलीस जे आहेत ते मनाई करत आहेत की जवळ जाऊ नका, कारण की काही हानी या ठिकाणी नागरिकांना होऊ शकते, पाय सरकू शकतो किंवा मग अजून देखील काही होऊ शकतं. यामुळे हा संपूर्ण मरीन ड्राईव्हचा परिसर मागील एक तासापासून रिकामा करण्याचं काम जे आहे मुंबई पोलीस करताना दिसून येत आहे. पण मुंबईकरांचं प्रेम हे समुद्रापासून आणि मरीन ड्राईव्ह पासून जे आहे ते कोणी करण्यापासून रोखू शकत नाही. त्यासाठी तरी देखील पोलिसांनी जायला सांगितलं असलं तरी नागरिक या ठिकाणी जे आहेत उपस्थित आहेत. बघू शकतो मुंबईच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. सोबतच काही पर्यटक आहेत जे महाराष्ट्र फिरण्यासाठी, मुंबई फिरण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे या गोष्टीचा आनंद घेण्यासाठी मुंबईकर जे आहेत मरीन ड्राईव्हवर येताना दिसून येत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra news, मुंबई.